ही lonavala chikki प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी खाल्ली असेल, पण याचा शोध एका ब्रिटिश प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी लागला याबद्दल कोणालाच माहिती नाही. तर गोष्ट आहे 1888मधली, जेव्हा ब्रिटिश सरकारने मुंबई ते लोणावळा रेल्वे ट्रॅक बनवण्याची सुरुवात केली. पण त्यांना एका अजब प्रॉब्लेमला सामोरं जावं लागलं. जे रेल्वे कर्मचारी होते ते दिवस रात्र रेल्वे ट्रॅक बनवण्यासाठी डोंगरामध्ये काम करायचे आणि त्यामध्ये त्यांची खूप जास्त एनर्जी खर्च व्हायची. आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी लोणावळ्यामधल्या maganlal agarwal यांनी एक चिक्की बनवण्याचे ठरवले. त्यामध्ये त्यांनी गूळ, शेंगदाणे आणि तूप याचा वापर करून एक शेंगदाणे चिक्की बनवली. ह्या चिक्कीच्या चवीमुळे आणि हाय एनर्जीमुळे ही रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये खूप जास्त फेमस झाली. या चिक्कीची लोकप्रियता बघून रेल्वे ऑफिसर्सने maganlal agarwal यांना ही चिक्की प्रवाशांना विकायचीही परवानगी दिली आणि या प्रवाशांनी ह्या चिक्कीला lonavala chikki म्हणून फेमस केले. आजही maganlal agarwal यांचे दुकान लोणावळ्याच्या रेल्वे स्टेशनच्या शेजारीच आहे आणि ते रोज 2 टन चिक्की बनवतात आणि बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा एक्सपोर्ट करतात. अशा इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.